नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी भुईमूग खत व्यवस्थापनासंदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळी भुईमुगाची लागवड केली असेल आणि तुम्हाला एकरी पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंतचं ओल्या शेंगेचं उत्पादन हवं असेल किंवा दहा ते बारा क्विंटलपर्यंत किंवा बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत वाळल्या शेंगेचं उत्पादन तुम्हाला भुईमुगाच्या पिकातून घ्यायचं असेल तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला भुईमुग लागवडीनंतर जे खत व्यवस्थापन करायचं आहे तर या खत व्यवस्थापनामध्ये मुख्य अन्नद्रव्य असलेल्या एन पी के खतासोबतच दुय्यम अन्नद्रव्य असलेल्या एका खताचा त्या ठिकाणी वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो भुईमुगाच्या पिकामध्ये जास्तीत जास्त आरांची संख्या वाढेल आणि शेंगा लागण्यास त्या ठिकाणी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, हे खत व्यवस्थापन आपल्याला कोणत्या वेळेस करायचं आहे, म्हणजे भुईमुगाचं पीक किती दिवसाचं झाल्यानंतर आपल्याला हे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, मुख्य अन्नद्रव्य असलेल्या एन पी के खतामध्ये आपल्याला कोणती खतं घ्यायची आणि दुय्यम अन्नद्रव्य असलेल्या खतामध्ये कोणतं खत घ्यायचे, त्याचं प्रमाण किती घ्यायचे, याच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया भुईमूग खत व्यवस्थापनाबद्दल सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, भुईमूग या पिकाला सगळ्यात जास्त गरज पडते ती म्हणजे फॉस्फेट आणि पोटॅश या दोन घटकाची. त्यासोबत आता भुईमूग हे पीक तेल तेलवर्गीय बियाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, त्यामुळे भुईमुगाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला एन पी के खतासोबतच एक दुय्यम अन्नद्रव्य असलेलं खतसुद्धा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, जेणेकरून भुईमुगाच्या पिकामध्ये ज्या काही आरा आहे तर आरांची संख्या जास्तीत जास्त निघेल आणि शेंगा लागण्यास त्या ठिकाणी मदत होईल. आता हे खत व्यवस्थापन आपल्याला नेमकी कधी करायचं आहे शेतकरी मित्रांनो, तर ज्यावेळेस आपलं भुईमुगाचं पीक हे पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास होतं आणि ज्यावेळेस भुईमुगाच्या पिकाला आरा निघण्यास सुरुवात होते, म्हणजे ज्या आरा निघतात आणि त्याला जे शेंगा लागतात, तर ही स्टेज ज्यावेळेस भुईमुगाच्या पिकामध्ये येते त्याच्या आठ ते दहा दिवस अगोदर आपल्याला हे खत व्यवस्थापन करून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग आता या खत व्यवस्थापनामध्ये एन पी के स्वरूपातील खत कोणतं घ्यायचं आहे, तर ज्या खतामध्ये सगळ्यात जास्त फॉस्फेट आणि पोटॅशचं प्रमाण आहे अशी खतं आपल्याला घ्यायची. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही एन पी के खतामध्ये दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग घ्यायचा आहे किंवा मग दहा सव्वीस सव्वीसला पर्याय म्हणून बारा बत्तीस सोळा हे खत तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि ही दोनही खतं तुम्हाला मिळाली नाही तर एकोणावीस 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 या खताचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, दहा सव्वीस सव्वीस ही सगळ्यात बेस्ट खत आहे आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो दहा सव्वीस सव्वीसच खत शक्यतो घ्यावं. त्यासोबत आता दुय्यम अन्नद्रव्य असलेलं खत कोणतं घ्यायचं, तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये भुईमुगाच्या उत्पादन वाढीसाठी आपल्याला आता भुईमुग तेलवर्गीय बियाचं पीक असल्यामुळे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी सल्फरची गरज भुईमुग पिकाला खूप जास्त असते, त्याच्यामुळे एकंदरीतच आपल्याला एका एकरसाठी कमीत कमी आठ ते दहा किलो सल्फर दहा सव्वीस सव्वीस सोबत घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो दहा ते पंधरा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्स अशी ही तीनही खतं एकत्रित करून आपल्याला भुईमुग पिकाला त्या ठिकाणी द्यायची आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जी खतं आपण दिली तर ती खतं डुब्याच्या साहाय्यानं किंवा कोळप्याच्या साहाय्यानं व्यवस्थित आपल्याला जमिनी आड करायची. जमिनी आड करत असताना आपल्याला भुईमुगाच्या पिकाला भर पण द्यायची.
जेणेकरून शेतकरी मित्रांनो खतं जमिनी आड होईल, भुईमुगाला भर पडेल आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो भुईमुगाला जास्तीत जास्त आरा निघतील आणि जास्तीत जास्त शेंगा लागण्यास त्या ठिकाणी त्या आरामुळे मदत होती. जे आपण जी भर देणार आहे त्या भरीचा एकंदरीत उत्पादन वाढीमध्ये त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. म्हणजे जास्त जेवढ्या आरा लागणार तेवढ्या शेंगा भुईमुगाच्या पिकाला त्या ठिकाणी लागतात. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो आपल्याला जे काही खत व्यवस्थापन करायचे तर पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास हे खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करून घ्या. दहा सव्वीस सव्वीस सल्फर आणि मिक्स मायक्रोन्युट्रिएंट्स असा खताचा डोस त्या ठिकाणी देऊन शेतकरी मित्रांनो तुम्ही पाणी व्यवस्थापन त्या ठिकाणी लगेच करायचं आहे. जर अशा पद्धतीनं तुम्ही खत दिलं शेतकरी मित्रांनो तर नक्कीच तुमच्या भुईमुगाच्या पिकामध्ये तुम्हाला भरमसाठ उत्पादन जे तर त्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याचं त्या ठिकाणी पाहायला मिळेल. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.